विरोधी पक्षनेता ठरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये सुद्धा चर्चा झालेली नाही. त्यामुळे विधानसभा विरोधी पक्षनेतेपद शिवसेना ठाकरे गटाकडे गेल्यास विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेसकडून दावा केला जाणार आहे. आजच्या घडीला विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संख्याबळ महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आहे, तर दुसरीकडे विधान परिषदेमध्ये काँग्रेसच्या संख्याबळ सर्वाधिक आहे. त्यामुळे आता विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपदावर दावा काँग्रेसकडून दावा केला जाणार आहे. या पदासाठी विधान परिषदेतील काँग्रेस गटनेते satej patil यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या पाटील यांच्याकडे विधानपरिषदेतील गटनेते पद आहे. या पदावर त्यांची फेरनिवड करण्यात आली आहे. विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा जाणे विधान परिषदेत काँग्रेसचा विरोधी पक्षनेता झाला पाहिजे असं मत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी व्यक्त केलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.